नमस्कार मंडळी, मी प्रियंका पाटील, TechTadka चोवीस तासातवरून. आज आपल्याकडे एक जबरदस्त पीस ऑफ न्यूज आहे, म्हणजे टेक कम्युनिटीसाठी तर एक महा मेगा इव्हेंट. TechCrunch Disrupt दोन हजार पंचवीस येतंय सॅन फ्रान्सिस्कोमध्ये, मॉस्कोने वेस्टमध्ये, ऑक्टोबर सत्तावीस ते एकोणतीसपर्यंत. विचार करा, तीन दिवस एकदम टेक धम्माल, राईट? इथे काय काय असणार? तर पाच मोठे स्टेजेस असणार आहेत, जिथे Vinod Khosla, Aaron Levie बॉक्स, नेटफ्लिक्सच्या Elizabeth Stone, मायक्रोसॉफ्टचे Kevin Scott असे टॉप लीडर्स आपले ज्ञान वाटणार आहेत. AI स्टेज. इथे Artificial Intelligence मधील नवीन काय आहे, Deep Tech इनोव्हेशन्स आणि ए आयमुळे येणारे एथिकल, सोशल, लीगल प्रश्न यावर चर्चा होणार. म्हणजे ए आयचं भविष्यकाळ इथेच दिसणार. बिल्डर्स स्टेज. अनुभवी फाउंडर्स आणि बिल्डर्सकडून लर्निंग घ्यायची संधी. त्यांच्या चुकामधून, त्यांच्या अनुभवांमधून शिकायला मिळेल. Disrupt stage. Startup Battlefield दोनशे. टॉप ट्वेंटी Startups इथे पिच करतील लीडिंग VCs समोर. प्लस इंडस्ट्री हेवीवेट सोबत खास डिस्कशन सेशन्स पण असतील. म्हणजे नेक्स्ट बिग थिंग इथेच फाइंड आउट होऊ शकतं. गोईंग पब्लिक स्टेज. स्केलिंग जर्नीमधले लेसन्स, I P O planning आणि ग्रोथ स्ट्रॅटेजीजवर फोकस. स्पेस स्टेज. स्पेस इंडस्ट्रीमध्ये डिसरप्शन आणणाऱ्या कंपनीज आणि एक्सप्लोरेशनमधील टेक्नॉलॉजिकल ब्रेकथ्रूजवर चर्चा. वाव! आणि हे इतकंच नाही, स्मॉल ग्रुप सेशन्समध्ये तुम्ही लीडर्ससोबत डीप डाईव्ह करू शकता, क्वेश्चन्स विचारू शकता, तुमचा अनुभव शेअर करू शकता. एक्स्पो हॉलमध्ये तीनशे प्लस Startups असतील, म्हणजे किती Innovation एकाच ठिकाणी. Networking साठी ब्रेनडेट आणि Networking लाउंज पण आहेत, म्हणजे न्यू कनेक्शन्स तर नक्कीच होणार. एकंदरीत टेक फील्डमधले अपडेट्स, फ्युचर ट्रेंड्स आणि Networking साठी TechCrunch Disrupt दोन हजार पंचवीस चुकवू नका. भेटूया पुढच्या अपडेटसोबत.